विद्युत करंट लागून महिलेचा मृत्यू, पती आणि मुलगा जखमी. महागाव तालुक्यातील फुलसावंगी येथून जवळ असलेल्या मौजे काळीटेंभी येथील सुचंदा भागवत कानडे या 40 वर्षीय महिलेचा घरात सारवण करीत असताना टिनाला बांधून असलेल्या ताराला स्पर्श झाल्याने विद्युत करंट लागून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. तर तिला वाचवायला गेलेल्या मुलगा घनश्याम आणि पती भागवत कानडे या दोघांनाही विद्युत करंट लागला. परंतु प्रसंगावधान राखून चंदाच्या भावाने लाकडी काठीने या तिघांनाही त्या वीज प्रवाहित तारेपासून दूर लोटले व या तिघांनाही तातडीने फुलसावंगी प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी आणले असता सौचंदा भागवत कानडे हिला डॉक्टरांनी मृत घोषित केले. तर मुलगा घनश्याम आणि पती भागवत कानडे यांना पुढील उपचारासाठी सवना ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले. तर सौचंदाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आले. वट सावित्री पौर्णिमेच्या दिवशी झालेल्या या दुर्दैवी घटनेमुळे काळीटेंभी गावावर शोककळा पसरली आहे. पुढील तपास महागाव ठाणेदाराच्या मार्गदर्शनात बीट जमादार सुहास कायटे हे करीत आहेत.